Pune महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 34 नऱ्हे, वडगाव बुद्रुक, धायरी इथे तगडी राजकीय चुरस रंगण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. भाजपचे पारंपरिक प्राबल्य असलेल्या या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनीही तयारी सुरू केली असून तिकीट वाटपात मोठी स्पर्धा दिसणार आहे. नवीन प्रभाग रचनेनंतर धायरीचा मोठा भाग यात समाविष्ट झाल्याने एकूण लोकसंख्या 83 हजारांच्या आसपास पोहोचली आहे. यातील सुमारे 40,000 मतदार धायरीतील असल्याने आगामी निवडणुकीत धायरीतील उमेदवारांना प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे, असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. भाजपकडून माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, हरिदास सरवड, नीता दांगट, राजश्री नवले यांची नावं चर्चेत असून इतर अनेक इच्छुक वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधतायत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार आणि अजित पवार गटांकडून पोपटराव खेडेकर, प्रभावती भूमकर, सुरेखा दमिष्टे, अक्रूर कुदळे यांसारखी नावं पुढे येत आहेत. शिवसेनेच्या दोन्ही गटांसह मनसे, आम आदमी पक्ष आणि इतर पक्षांतूनही इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे लढत आणखी बहुकोणी होणार आहे. विकास कामांचे प्रयत्न होत असले तरी नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. सांडपाणी नाल्यातून वाहण्याचा प्रश्न, वडगाव नऱ्हेमधील वाहतूक कोंडी, अतिक्रमणांवर कारवाई न होणे तसेच नऱ्हे गावातील अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. नवले पूल आणि नऱ्हे चौकातील वाहतूक कोंडीही कायम आहे. दुसरीकडे माजी नगरसेवकांनी जलवाहिन्या, रस्ते, उद्याने, स्मशानभूमीचा विस्तार आणि इतर कामांचा उल्लेख करून विकासाचा दावा केलाय. या सर्व घडामोडींमुळे प्रभाग 34 मध्ये निवडणूक तिरंगी, चुरशीची आणि निर्णायक ठरणार आहे. अशाच तुमच्या प्रभागाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz.